अष्टप्रधान मंडळ नेमलं. हे काही साधं नाही. अष्टप्रधान shivajimaharajांचे जे होते ते प्रत्येक माणूस केपेबल आहे त्या सगळ्या याच्यातलं डिसिजन घेण्यात आणि त्याच्या प्रत्येकाच्या कामात तो केपेबल आहे. पण shivajimaharajांनी ज्यावेळेला राज्याभिषेक झाला त्यांना, तर त्यावेळेला त्यांना कळून आलं की आपली भाषा जी आहे मराठी, ही भाषा यावनी भाषेत लुप्त होत चाललेली आहे. म्हणून त्यांनी रघुनाथपंत हणमंत यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं आपली भाषा लुप्त होतीये. रघुनाथपंत हणमंत एक वकील होते, फार उत्कृष्ट वकील होते, फॉरेन अफेअर्स हे shivajimaharajांचे सगळे बघायचे ते, त्याच्यात मिनिस्टर फॉर या सगळ्या ह्याच्यात. पण त्यांना बोलावलं आणि सांगितलं की भाषा आपली लुप्त होतीये, तर तुम्ही त्या यावनी शब्दांना पर्यायी प्रतिशब्द काढा. म्हणून धुंडीराज लक्ष्मण व्यास याला बरोबर घेऊन 1400 शब्दाची डिक्शनरी निर्माण केली, त्या ज्याला राजकोष असं म्हणतात. किल्ला आपला शब्द नाही, अरेबिक येतो कला, त्याला म्हणून शिवाजीराजांनी दुर्ग, खंदक, त्याला परिखा, रेवणी याला परिखा वलयम, बालाई किल्ला, बाला म्हणजे वरचा, तर त्या बालाई किल्ल्याला आदित्यका असं त्यांनी नाव दिलेलं आहे. माची असते त्याला उपत्यका. ही सगळी नावं वेगवेगळी shivajimaharajांनी डेफिनेशन्स ते तयार केल्या. 1400 शब्दांचा कोश निर्माण केला. कोश निर्माण करणारे शिवाजीराजे पहिले होते.